करूया तयारी गणपती बाप्पाच्या आगमनाची. आकर्षक रंगसंगती मुंबईच्या दरात आपल्या तळे बाजारात. तळे बाजार येथील एकमेव विश्वसनीय ठिकाण. योग्य दर, दर्जेदार साऊंड क्वालिटी. एक वेळ अवश्य भेट द्या. Shriram stationery and general store, proprietor Pravin Nandkishor Parkar, Tale Bazar, taluka Devgad, जिल्हा सिंधुदुर्ग. संपर्क 9421146282, 8888146282. घरगुती भांडणातून स्वतःसह आपल्या 4 वर्षाच्या कोवळ्या मुलावर पेट्रोल ओतण्याचा प्रकार करणाऱ्या निर्दयी वडिलांना सावंतवाडी पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. तर त्या 4 वर्षाच्या मुलावर सावंतवाडी उपजिल्हा रुग्णालयात उपचार सुरू आहेत. आरमान हुसेन गडियाली, वय वर्षे 4 असे या मुलाचे नाव आहे. त्याच्या नाकातोंडात पेट्रोल गेल्याने त्याची प्रकृती बिघडल्याने त्याला उपजिल्हा रुग्णालय येथे दाखल करण्यात आले होते. मात्र उपचारानंतर त्याची प्रकृती स्थिर असल्याची माहिती वैद्यकीय अधिकारी डॉक्टर संदीप सावंत यांनी दिली. दरम्यान याबाबत स्थानिकांनी दिलेल्या माहितीनुसार हुसेन गाडियाली याने आपल्या अन्य 2 मुलांवरही अशाच प्रकारे पेट्रोल ओतले होते. मात्र त्यांना कोणतीही इजा झाली नाही. पोलिसांनी हुसेन गाडियाली याला ताब्यात घेतले असून पोलीस ठाण्यात त्याची कसून चौकशी सुरू आहे. दरम्यान हा प्रकार घरगुती वादातून झाल्याची माहिती पोलिसांनी वर्तवली आहे. याबाबतची माहिती सामाजिक कार्यकर्ते राजू मसूरकर यांनी दिली आहे. Bureau report, Samarth news, Sawantwadi.
Samarth news channel यूट्यूबवर सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा आणि रहा अपडेट.